अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय तेविसावा पठण करणार आहोत. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्ये नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धासी असे विनवित पुढील कथा विस्तारत निरोपावे दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अखिल लीला तोची विप्र प्रकट करिता झाला. वांज महिषी वर्ते ज्याचे ग्रही तया गावी एरे दिवसी क्षारमृतिका व्हावयासी मागो आले महिषीशी द्रव्य देऊ म्हणती दाम. विप्र म्हणे तयासी नेदी आपुली दुभती महिषी दावितसे सकळिकासी क्षीर भरणे दोन्ही केळी. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांज दत्तहीन काल होती नाकी खून वेसन रज्जू अभिनव. नवती गर्भ वांज महिषी कास नवती दुभे कैसी वार्ता फाकली विस्तारेसी तया ग्रामधिपती प्रती पाहे पा वांज महिषीसी क्षीर कैसे उत्पन्नेसी श्री गुरु महिमा असे ऐशी आले सकळ देखावया. विस्मय करोनी तये वेळी अधिपती आला तया जवळी नमन करोनी चरण कमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी त्याची महिमा आहे ऐसी होईल त्रिमूर्तीचा अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्री गुरु भिक्षेसी वरो नवती कालचे दिवसी क्षीर आपण मागितले. वांज म्हणता रागे जोनी म्हणे क्षीर दोहा जाऊनी वाक्य त्याचे निगता मुखांनी कामधेनू परी जाहली. विप्र वचन परी सोनी गेला तो राजा धावूनी सर्व दळ शृंगारुनी आपुले पुत्रकल सहित. लोटांगणी श्री गुरुसी जाऊनी राजा भक्तीसी नमन केले साष्टांगेसी एकोभावे करोनिया. जया जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू तुझी महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंद मती माया मोह अंधकार वृत्ती तू तारक जगज्योती उद्धारावे आपण याते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोरा घारी विश्वकर्ता तारी तारी म्हणोनी चरणी लागला. विश्वकर्मा तूची होसी हेळा मात्रे सृष्टी रचिसी आम्हा तुवा दिसतोसी मनुष्यरूप धरोनी. वर्णावया तुझी महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा तुची रक्षिता केशव चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्री गुरुसी स्तोत्र करी तो बहुवसी श्री गुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. संतोषिनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती आम्ही तापसी असो यती अरण्यवास करी तसो. काय कारण आम्हापाशी येणे तुम्ही संभ्रमेसी कलत्रपुत्र सहितेसी कवन कारण सांग मज. ऐकोनी श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून तू तारक भक्तजन अरण्यवास काय असे. उद्धारवाया भक्तजना की जे अवतार नारायणा वसे जैसे भक्तमना संतुष्टावी तेने परी. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणे वाखानीती भक्तवत्सल तुची मूर्ती विनंती माझी अवधारी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन नित्य येथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करुणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारुनी म्हणोनी लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरु म्हणे विचारिती प्रकट होणे आली गती क्वचित काळ येणे रीती वसने घडे इये स्थानी. भक्तजन तारणार्थ पुढे असे कारणार्थ राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नगराधिपासी जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. बैसवुनी सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वांजतरेसी गीतवाद्ये मंगळ घोषेसी मृदंग काहाळ निर्भरेसी वाजताती मनोहर. याने छत्रपताकैसी गजतुरंग शृंगारेसी आपुले पुत्र कलत्रेसी सवे चालती सेवा करीत. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखानिती बंदीकारी ब्रीद तया त्रिमूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अति प्रीती अनेक परी आरती घेऊनी आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नगरेश्वर संतोषुनी श्री गुरु प्रवेशले नगरात. तया ग्रामी पश्चिम दिशी असे अश्वत्थ उन्नतेसी तया जवळी ग्रह ओसी असे एक भयानक. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक वसतसे तेथे एक समस्त प्राणिया भयंकरू. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्रा करी आहार त्याचे भय असे थोर म्हणून ओस ग्रह तेथे. श्री गुरुमूर्ती तया वेळी आले तया वृक्षाजवळी ब्रह्मराक्षस तात्काळी येऊनी चरणी लागतसे. करजोडणी श्री गुरुशी विनवितसे भक्तीसी स्वामी माते तारी तारी ऐसी घोराघारी बुडालो. तुझे दर्शन मात्रेसी गेले माझे आर्जव दोषी तू कृपाळू सर्व भूतांसी उद्धारावे आपणाते. कृपाळू मूर्ती श्री गुरु त्याचे मस्तकी ठेविती करू मनुष्यरूपे होऊनी एरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु म्हणती तयासी त्वरित जाई संगमासी स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नव्हे तुझ. श्रीगुरुवचन ऐकोन करी राक्षस संगमी स्नान कलेवर सोडून मुक्त झाला तक्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक हरी अज पिनाक हाची सत्य होईल. राहिले गुरु तया स्थानी मठ केला तक्षणी नराधिपशिरोमणी भक्तिभावे वळगतसे. भक्ती करीतो नरेश्वर पूजा नित्य अपरम परू परोपली वाचतरू गीतवाद्ये पूजितसे. श्री गुरु नित्य संगमासी जाती अनुष्ठान कालासी नराधिप भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. माध्यान्ह काळी परियेसी श्री गुरु येती मठासी सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधिप. एखादे समयी श्री गुरुनाथ बैसवी आपुलिया आंदोलिकेत सर्वदळ सैन्यासहित घेऊनी जाय वनांतरा. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती जैसा संतोष त्याचे चित्ती तेने परी रहाटती देखा. समारंभ होय नित्य ऐकती लोक सकस्त प्रकाश झाला लौकिकमते ग्रामांतरी सकळे जना. कुमसी म्हणजे ग्रामासी होता एक तापसी त्रिविक्रम भारती नाम त्यासी वेद तीन जाणतसे. मानस पूजा नित्य करी सदा ध्याय नर हरी त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐके त्याची चरित्र लीला मनी म्हणे दांभिक माळा हा काय खेळ चातुर्थ स्माला म्हणोनी मनी निंदा करी. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वंत्राच्या मनीचे जाणत यतीश्वर निंदा करीत म्हणोनी ओळखे मानसी. सिद्ध म्हणे नामांकित पुढे अपूर्व जाहली कथा मन करोनी सावधानता एकचित्ते परिसावे. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार एकता होय मनोहर सर्वाभीष्टे पाविजे. इथे श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे ब्रह्मराक्षसमुक्तकरण नाम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.